नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत आंबाडीची चटणी. ही आंबाडीची भाजी सध्या मार्केटमध्ये आलेली आहे. फारच छान व अगदी हिरवी अशी ही आंबाडीची भाजी मला आज मार्केटमध्ये दिसली. मी लगेच ही भाजी घेऊन आलेली आहे. ही बाराही महिने आपल्याला मिळत नाही, तर सीझनल भाजी आहे. तर जेव्हा मिळेल तेव्हा लगेच ही भाजी घेऊन या. यापूर्वी सुद्धा या भाजीचे दोन प्रकार मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत व आज मी तुम्हाला ह्या आंबाडीपासून चटणी बनवून दाखवणार आहे. ही चटणी आपण फ्रीजमध्ये एक महिन्यासाठी स्टोर करू शकतो. त्याशिवाय उन्हाळा सुरू झालेला आहे, सतत काहीतरी मसाल्याच्या भाज्या खायचा आपल्याला कंटाळा येतो. अशा वेळी दही भातासोबत किंवा अगदी प्लेन राईस सोबत सुद्धा तुम्ही ही आंबाडीची चटणी ट्राय करू शकता, फार छान लागते. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी ह्या ज्या दोन जुड्या आणलेल्या आहेत त्या स्वच्छ निवडून पाण्याने धुवून ही पानं जी आहेत ती दोन तासासाठी फॅन खाली सुकत ठेवणार आहे. आता ही भाजी कशी निवडायची हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. चला तर मग पाहूया. तर हे पहा, आता आंबाडीची भाजी निवडताना आपल्याला या भाजीची फक्त पानं घ्यायची आहेत, तर आपल्याला देठं घ्यायची नाही आहेत, फक्त पानं पानं आपण इथे वेगळी करून घेणार आहोत. इथे मी या साईजच्या दोन मोठ्या जुड्या आणलेल्या आहेत. आता ह्या दोन्हीही जुड्या अशाच पद्धतीने पानं वेगळी करून मी निवडून घेते. त्यानंतर ही पानं पाण्याने धुवून साधारणतः तीन ते चार वेळा आपण स्वच्छ अशी पानं धुवून घ्यायची आहेत व त्यानंतर ह्यातलं सगळं पाणी काढून एक मोठा पेपर पसरवून त्या पेपरवरती फॅनखाली ही पानं आपल्याला सुकवून घ्यायची आहेत. तर चला मग मी ही सगळ्या जी पानं आहेत ती स्वच्छ अशी धुवून पेपरखाली सुकवून तुम्हाला दाखवते. तर हे पहा, अशा पद्धतीने पेपरवरती मी ही सगळी पानं जी आहेत ती स्वच्छ अशी धुतल्यानंतर सुकत घातलेली आहे. साधारण दोन तास झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता पानं अगदी व्यवस्थित अशी सुकलेली आहेत. तर चला आता ही पानं सगळी जी आहेत ती एका भांड्यात काढून आपण याची चटणी तयार करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. तर अगदी थोडंसं तेल मी इथे पॅनमध्ये घेते. तर या तेलात आपल्याला ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या. तर आपल्या चवीनुसार तुम्ही इथे मिरच्या घेऊ शकता. मी ह्या एवढ्या या गुंटूर ज्या आपण सांबारसाठी फोडणीला घालतो त्या मिरच्या इथे घेतलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या साधारण पन्नास ग्रॅम मिरच्या असतील, या मी इथे भाजून घेते. या व्यवस्थित अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. छान अशा या भाजल्या गेल्या की या कुरकुरीत होतील. त्यानंतर अजून थोडेसे काही मसाले आपण इथे भाजणार आहोत व त्यानंतर ह्याची बारीक अशी आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर हे बघा, अगदी दोन मिनिटं आपल्याला या मिरच्या तेलावरती परतवून घ्यायच्या, म्हणजे या छान अशा वाटल्या जातील.
हे बघा, अगदी दोन मिनिटातच आपल्या मिरच्या इथे रेडी झालेल्या आहेत. तर आपल्या मिरच्या तयार झाल्या आहेत, ह्या मी इथे प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्यातच आपल्याला आपले उरलेले मसाले जे आहेत ते भाजून घ्यायचे. तर सगळ्यात आधी मी यात घालते हा कढीपत्ता, छान असा हा सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यातच आपल्याला ॲड करायची आहे उडदाची डाळ. तर साधारण एक टेबलस्पून एवढी उडदाची डाळ मी यात घालते. वन फोर्थ टीस्पून एवढी मेथी ॲड करायची आहे. दोन टीस्पून एवढे धने मी यात ॲड करते. एक टीस्पून एवढे जिरं मी यात ॲड करते. आता हे जे पदार्थ आहेत हे आपल्याला अगदी छान असे भाजून घ्यायचे. तर हे सगळे पदार्थ मिरचीसोबत आपण वाटून घेणार आहोत. अगदी मंद गॅसवरती व्यवस्थित खमंग असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छान असा याचा जो उडदाची डाळ आहे, धने आहे, त्याचा अरोमा आपल्या या चटणीला छान असा लागेल. हे पहा, कढीपत्ता सुद्धा आपला छान असा इथे कुरकुरीत झालेला आहे. इथे आपले हे वाटण भाजून झालेलं आहे. तर हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपण ज्यात मिरच्या काढल्या होत्या त्याच प्लेटमध्ये हे सुद्धा सारण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपला हा मसाला इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्याची छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. वाटण्यापूर्वी आपल्याला ह्यामध्येच मीठ सुद्धा ॲड करायचं आहे. तर चवीनुसार मीठ ॲड करून तर आता ह्याच पॅनमध्ये पुन्हा एकदा थोडंसं तेल ॲड करून आपल्याला ही जी पानं आहेत ती छान अशी परतवून घ्यायची आहे. ही लगेचच आत्ता जरी तुम्हाला एवढी दिसत असतील तरी लगेचच कमी होतील. हे पहा, ही पानं लगेच शिजतात. तर आता ही पानं आपली इथे शिजली आहेत. आपण गॅस बंद करूया आणि याला छान असं थंड करून घेऊया. त्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. व त्यानंतर यामध्ये घालायचा एक तडकासुद्धा मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर आपली ही चटणी खाण्यासाठी तयार होईल. तर मी गॅस बंद करते व आपण याला थंड करून घेऊया. इथे आपला हा मसाला सुद्धा थंड झाला आहे. हा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. त्यानंतर ही पानं थंड होतील ही सुद्धा आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. चला तर मग मी हे बारीक करून घेते. तर हे पहा, मी हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपली पानं थंड झाली की ती सुद्धा या मसाल्यामध्ये घालून आपण छान असं ह्याला बारीक करून घेऊया. तर आता ही पानं सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून घेते. ह्याला मी छान असं बारीक करून घेणार आहे.
तर हे पहा, इथे आपण ही जी पानं होती ही या मसाल्याबरोबर छान अशी ग्राइंड करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला इथे एक तडका तयार करायचा आहे, तर तो तडका मी तुम्हाला दाखवते. तर तडक्यासाठी आपल्याला ह्यामध्ये वन फोर्थ कप एवढं तेल घ्यायचं आहे. तर पॅन गरम होत ठेवलेलं आहे. आता आपण हे तेल जे आहे ते व्यवस्थित गरम करूया. तेलात मी घालते साधारण एक टेबलस्पून एवढी ही उडदाची डाळ, त्याचप्रमाणे एक टेबलस्पून एवढी ही चण्याची डाळ मी घालते. आता ह्या दोन्ही डाळी आपल्याला व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्यात. छान अशा या डाळी तडतडल्या की आपण यात थोडीशी राई व थोडंसं जिरं घालूया. तर अगदी एक टीस्पून एवढी राई मी यात घालते. तो आपण मसाल्यामध्ये सुद्धा जिरं वापरलंय. इथे फोडणीत एक टीस्पून मी जिरं घालते. फोडणीसाठी मी थोडासा हिंग घालते. हे पदार्थ आपण अगदी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. आता हा आपला फायनल तडका आहे. त्यानंतर आपली जी चटणी आहे ती छान अशी तयार होईल. थोडेसे लालसर रंगावरती आपली डाळ आली की आपण यामध्ये लसूण व कढीपत्ता घालणार आहोत. फारच छान व खमंग अशी चटणी तयार होते. तुम्ही ही तशा ह्या प्लेन राईस सोबत सुद्धा ही चटणी मिक्स करून खाऊ शकता. भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा ही फारच छान लागते. ब्रेडवरती सुद्धा तुम्ही स्प्रेड करून ही चटणी खाऊ शकता. छान अशी आंबट ह्याची चव येते. आता ह्यात आपल्याला घालायचे लसूण व कढीपत्ता आणि हे अगदी व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचंय. लसूण मी अशा पद्धतीने हा पातळ असा स्लाइसमध्ये चिरून घेतलेला आहे. तर हा पूर्ण साधारणतः एक आठ ते दहा पाकळ्या लसूण होता, तो सगळा लसूण मी यात घालते. तसंच हा कढीपत्ता सुद्धा मी यात घालते. ह्याला आपल्याला छान असं परतवून घ्यायचंय. लसूण आपला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी हळद व थोडीशी लाल काश्मीरी मिरची पावडर घालणार आहोत. हे पहा, लसूण सुद्धा आपला जो आहे तो छान असा फ्राय झालेला आहे. आता मी यात कलरसाठी ही थोडीशी हळद तसेच ही लाल काश्मीरी मिरची पावडर आहे ती घालते दोन टीस्पून. ह्याला पुन्हा एकदा मिक्स करून घेते. व आता गॅस एकदम कमी ठेवायचा नाही तर आपली मिरची पावडर जी आहे ती जळेल. आता यामध्ये हा जो मसाला आहे हा मी टाकून घेते, जो आपण वाटलेली पानं आणि मसाला होता तो. तर ह्याला आपण एकदा मिक्स करून घेऊया.
तर आता तुम्ही पाहू शकता हिला साईडला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही चटणी जी आहे ती इथे छान अशी तयार झालेली आहे. आता ही थंड करून मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने आपली ही जी चटणी आहे ती इथे छान अशी तयार झालेली आहे. चला तर मग आता ही चटणी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आता ही चटणी मी इथे एका बोलमध्ये सर्व केलेली आहे व ही चटणी थंड झाल्यानंतर एका एअरटाईट डब्यामध्ये मी पॅक करून फ्रीजमध्ये एक महिना तरी आपण हिला आरामशीर स्टोअर करू शकतो. तसंच मी इथे ही तुम्हाला सर्व करताना भातासोबत सुद्धा सर्व करून दाखवलेली आहे. तर इथे मी घेतलेला आहे हा प्लेन राईस व त्याच्यासोबत आहे भाजलेला पापड. ही चटणी या भातामध्ये कालवून ह्याची टेस्ट फारच छान लागते. आंबाडीची जी चव आहे ती बेसिकलीच आंबट असते व त्यासोबत हे सगळ्या मसाल्यांचं कॉम्बिनेशन फारच अप्रतिम लागतं. चला तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी लवकर ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.